आता अमरावतीमध्ये दुचाकी चालक व मागे बसणाऱ्यांना हेल्मेट सक्ती. अमरावती शहर पोलीस उतरले रस्त्यावर. दुचाकीवरील अपघात टाळण्यासाठी अमरावती शहर पोलिसांनी दुचाकी चालवणाऱ्या चालकांना व दुचाकीवर मागे बसणाऱ्या व दोघांनाही हेल्मेट सक्ती केली आहे. अमरावती शहरात दुचाकी चालवणाऱ्या हेल्मेट न घालणाऱ्या दुचाकी स्वारांवर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली असून सुरुवातीला अमरावती शहर पोलिसांनी रस्त्यावर येत दुचाकी चालकांना हेल्मेटबाबत जनजागृती मोहीम सुरू केली आहे. नंतर मात्र याची कडकपणे अंमलबजावणी करून हेल्मेट न घालणाऱ्या दुचाकी स्वारांवर दंडात्मक व कडक कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला. दिवसभर अमरावती शहरात पोलीस ठिकठिकाणी या मोहिमेसाठी सज्ज आहेत. त्यामुळे आता दुचाकी चालकांना दोघांनाही हेल्मेट घालावं लागेल, नाहीतर कारवाईला सामोरे जा, असा इशारा पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर यांनी दिला आहे.
हेल्मेट सक्तीच्या बाबतीमध्ये तर आपण अवेअरनेस म्हणाल तर सतत अवेअरनेस आपलं चालूच असतं आणि आपण कारवाई पण करत असतो. आताही कारवाई सुरू झालेली आपली रेग्युलरच कारवाई आहे. सिटीमध्ये आपण सध्या जी कारवाई करतो आहोत ती आपण आत्तापर्यंत करत होतो तर फक्त हेल्मेट जी फ्रंटची व्यक्ती आहे किंवा ड्रायव्हर म्हणून चालवणारी जी व्यक्ती, गाडी चालवणारी जी व्यक्ती पहिली बसलेली आहे तिच्यावर कारवाई करत होतो. तर आता आपल्याला आपण जी पाठीमागे बसलेली व्यक्ती आहे तिच्यावर पण करणार आहोत. पण ही कारवाई करताना आपण पहिल्यांदा जनजागृती करणं किंवा लोकांना याविषयी माहिती देणं हे आधी करणार आहोत, नंतरच कारवाई करणार आहोत. म्हणजे याचा अर्थ असा पण होणार नाही की तुम्ही हेल्मेट घातलेलं नाही तर फ्रंट सीटवर असलेल्या ड्रायव्हरवर कारवाई करायची नाही किंवा फ्रंट सीटला जे जे कोणी ड्रायव्हिंग करत आहे किंवा जी गाडी चालवतो आहे टू व्हीलर तिच्यावर कारवाई करायची नाही, असा याचा अर्थ होणार नाही. आता हा जनरल प्रश्न आहे, हा सगळ्यांचाच प्रश्न आहे. म्हणजे आम्हाला तर कायदा पाळणं आणि कायद्याच्या दृष्टिकोनातनं सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य माणसाचं जीवन हे महत्त्वाचं आहे आणि त्याकरता त्यांची स्वतःची सेफ्टी आहे हेल्मेट वापरणं आणि मग आपण वापरायचं किंवा नाही तर मला असं वाटतं हे त्यांनी स्वतः ठरवावं की सेफ्टी हा आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि त्याला आपण प्राधान्य देणं गरजेचं आहे.